सो तुम्ही बऱ्याच बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे, राईट? सो तुम्ही एका कंपनीकडे कसं बघता की हा is it investable or not? What are the points तुम्ही त्याच्यामध्ये बघता एका एका कंपनीमध्ये?
Business has to be impact oriented. म्हणजे त्या बिझनेसमध्ये सामाजिक फायदा काय असू शकतो, त्याचा हेतू काय, फक्त प्रॉफिट न असेल तर मी नाही करणार. इम्पॅक्ट बघितला तर that is my first question that I secondly, जो आंटरप्रिनर आहे तो सध्या प्रॉफिटेबल आहे का? म्हणजे तो प्रॉफिटेबल असला तरच मी इन्व्हेस्ट करणार, कारण त्याला त्याचा रेव्हेन्यू वाढवायचं आहे. तर point number two. Point number three is transparency of that person आणि the books of that company. Transparency किती आहे ते महत्त्वाचं आहे. मला रेव्हेन्यू क्लिअर कट दिसले पाहिजेत आणि मला एक्सपेन्सेस क्लिअर कट व्हिजिबल असले पाहिजेत. आणि आता बिझनेसचा एवढा अनुभव आलेलाच आहे की प्रत्येक खर्च किती असू शकतो याचा अंदाज तर आपण ऑन the spot बांधू शकतो, तर त्याच्यामध्ये आपण मिसगाईड होऊ शकत नाही. जर कोणी त्याच्यामध्ये प्रयत्न केला तर पहिल्याच स्टेज ऑफ व्हेरिफिकेशनमध्ये तो फिल्टर होऊन जातो. तर ह्या दोन तीन गोष्टी माझ्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जर मी त्या व्यवसायामध्ये जर मी इंटरेस्ट घेतला तर मग I will make sure that it grows big. प्रत्येक उद्योजकामध्ये एक क्षमता असते ग्रोथ करण्याची, परंतु अ, पैशाने कुठेतरी कमी पडतो, रिसोर्सेसनी अनेक वेळेला तो कमी पडतो, नेटवर्कनी कमी पडतो.
नेटवर्क.
तर तिथे मी बऱ्यापैकी त्यांना मदत करू शकतो. जेव्हा मला असं समजतं की मी ते करू शकतो, तरच मी इन्व्हेस्टमेंट करून त्या बिझनेसमध्ये सहभागी होतो. तर these are some of my parameters. म्हणजे इम्पॅक्ट करणं गरजेचं आहे, ट्रान्सपरन्सी ऑफ the person आणि the business financials, या दोन्ही गोष्ट ट्रान्सपरंट असणं फार महत्त्वाचं आहे आणि business has to be profitable.